माझा मित्र आहे आणि जवळचा मित्र आहे. गेल्या तीन दिवसापासून त्याचं इंदापूर तहसील कचेरीसमोर उपोषण सुरू आहे. त्यानं जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये त्याचं असं म्हणणं आहे की शेटफळ हवेली तवा तलावातून इन्फ्रास्ट्रक्चर काय इन्फ्रा कंपनीला पन्नास हजार ब्रास मुरुम काढण्याची परवानगी देण्यात आली होती, परंतु त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त, कदाचित एक लाखा ब्रासपेक्षा जादा त्यानं मुरुम काढला असेल तिथून, तर तो बेकायदेशीर काढलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. जो रस्ता त्यानं खराब केला त्याच्या टिप्परने, तो रस्ता दुरुस्त केला पाहिजे. ह्या मागण्यासाठी तो आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. महसूल विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाने याची अद्याप कुठलीही दखल घेतलेली नाही. सहा नऊ सॉरी दोन नऊ दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसचा चोवीसची नोटीस आहे तलाट्याची इन्फ्राला, म्हणजे प्रजापतीला, त्याचा मालक किंवा मॅनेजर, की चोवीस तासाच्या आत जे काही नोटीस चारशे अठ्ठावन्न ब्रास अवैध मुरुम उत्खनन विनापरवाना केला आहे आणि चोवीस तासाच्या आत खुलासा करावा अशी तहसीलदारांनी नोटीस दिलेली आहे दोन तारखेला. आता चोवीस तास होऊन आणखीन एकोणीस दिवस झाले, म्हणजे वीस दिवस झाले, त्याच्यावर काही कारवाई केली नाही. बनसोडे साहेबांनी त्याला नोटीस दिली होती. सहा सप्टेंबरला मंडलाधिकाऱ्यांनी, काटी मंडलाधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे की याने चारशे अठ्ठावन्न ब्रास नाही तर पंधराशे तीस ब्रास अवैध उत्खनन केलं आहे, बेकायदेशीर उत्खनन केलं आहे मुरमाचं शेटफळ हवेली तलावामधून. तहसीलदारांच्याकडे हा अहवाल दिला, त्याच्यावर काही कारवाई नाही. तहसीलदार नवीन आहेत, ते कदाचित माहिती घेत असतील की कलेक्टर ऑफिसमधून काय सेटिंग केलं आहे का प्रजापतीनं, पोलिसांचं काय सेटिंग केलं आहे का, उद्या आपण जर त्याच्यावर कारवाई केली तर आपल्याला काय अडचण येईल का, अशी कदाचित माहिती असेल. आता जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा इंदापूर तहसीलचं कार्यालय असेल किंवा इंदापूर पोलीस स्टेशन असेल, प्रजापती जो मॅनेजर आहे त्यांचे आणि यांचे काय अनैतिक संबंध दोघा ह्या सगळ्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांचे ना प्रजापतीचे काय अनैतिक नाहीत, भ्रष्टाचाराचे संबंध आहेत त्याला बी अनैतिकच मानतात. पी आय कोकणेचे आणि प्रजापतीचे काही अनैतिक संबंध आहेत का? किंवा इथले जे काही महसूल विभागातले लोक आहेत, इंदापूर महसूलचे असतील किंवा पुण्याचे महसूल विभागातले असतील, कार्यालयातले असतील, यांचे आणि प्रजापतीचे काय अनैतिक संबंध आहेत का? इथल्या लोकप्रतिनिधींना काय त्याला पाठीशी घातलेला आहे का? त्यांचे काय त्यांचे संबंध आहेत? विरोधी पक्ष म्हणून भाऊंची बी काही याच्यामध्ये काही प्रतिक्रिया नाही या संदर्भामध्ये. तर राजरोसपणे इंदापूर शहरामध्ये भगदाडं पाडले जातात, जमिनीमध्ये उत्खनन केलं जाते, कितीतरी मीटर खोलीचे खाणी इथं निर्माण केल्या जात आहेत. मागे एक म्हसोबाच्या वाडीला मोठी दुर्घटना घडली, अशाच अनेक दुर्घटना इंदापूर तालुक्यात घडू शकतात. त्या टिप्परने जे काही रस्ते केले आहेत ते रस्ते उद्ध्वस्त होत आहेत. चार ब्रासचा टिप्पर असतो, त्यात सात सात आठ आठ ब्रास म्हणजे कितीतरी टन, वीस साठ सत्तर टन माल त्यामध्ये टाकला जातो आणि त्याने रस्ते खराब होतात. ज्याची कॅपॅसिटी रस्त्याची ती कमी असते, तर ते रस्ते खराब केले आहेत तालुक्यातले या टिप्परने. बेडशिंग रस्ता, इंदापूर बेडशिंग रस्ता किंवा इंदापूर भांडगाव रस्ता दोन वेळा बनवावा लागला तीन वर्षामध्ये. कलेक्टरचा आदेश आहे की जर एखादा उत्खनन होत असेल आणि ते टिप्परची वाहतूक होत असेल तर कलेक्टर मोरे साहेबांनी आदेश दिला आहे की तो रस्ता त्याने दुरुस्त करायचा. इंदापूर भांडगाव रस्त्याला साडेपाच किलोमीटरचा रस्ता इंदापूर बेडशिंग साडेआठ कोटी रुपये पुन्हा तीन वर्षात खर्च करावा लागला. हे आमचे पैसे आहेत, सरकारचे किंवा मामाचे किंवा लोकप्रतिनिधींचे खिशातले पैसे नाहीत हे. हे आमचा पैसा डबल खर्च होतोय, लोकांना त्रास होतोय. नवीन जो शेटफळचा रस्ता झालेला आहे, शेटफळ कोणी इंदापूर अकलूज रोडला येणारा रस्ता, जोडला जोडला गेला रस्ता, तो अत्यंत खराब झालेला रस्ता आहे. आदेश आहे मोरे साहेबांचा की तो रस्ता दुरुस्त केला पाहिजे. सगळे पुरावे, कागदपत्र, आदेश, अहवाल, नोटिसा हे दाखवतायत की प्रजापती नावाचा इसम हा सगळे बेकायदेशीर धंदे करतोय आणि त्याला ही सगळी सिस्टीम जी आहे मी सांगितली सगळी त्याला पाठीशी घालते. उद्या पण जसं तहसीलदारांनी त्याला चोवीस तासाची मुदत दिली, मी तहसीलदारांना मुदत देतोय चोवीस तासाची की तुम्ही जर चोवीस तासात कारवाई केली नाही तर उद्या आमचे कार्यकर्ते जाऊन सगळे टिप्पर फोडतील, सगळ्या खाणी बंद पाडतील. प्रजापती असेल किंवा कुणी आडवा आला आणि कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, पोलीस आडवा आला, महसूलचा विभागाचा का आडवा आला, आमचं म्हणणं आहे की कुठलंच बेकायदेशीर काम नाही झालं पाहिजे.
बेकायदेशीर कामाच्या विरोधामध्ये आम्ही नेहमी काम केलं आहे. तर कुठलंही बेकायदेशीर काम असेल तर पोलीस आणि महसूल विभाग काम करत नसेल तर आम्ही कायद्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आम्ही नागरिकांनी घेतलेली आहे. उद्या चोवीस तासाची आम्ही त्यांना मुदत देतो. उद्यापासून प्रजापतीचे जेवढे तालुक्यातले टिप्पर आहेत ते फोडले जातील, त्याच्या खाणी सगळ्या बंद केल्या जातील.